धुळ्यामध्ये आज भगवान बालाजींच्या रथोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. तब्बल एकशे पंचेचाळीस वर्षांची गौरवशाली परंपरा असलेल्या या रथोत्सवाचं हे एकशे शेहेचाळीसावं वर्ष होतं. आज सकाळी विधिवत पूजा आणि आरती करून रथाच्या मिरवणुकीला प्रारंभ झाला. या मिरवणुकीमध्ये शहरासह ग्रामीण भागातील हजारो भाविक सहभागी झाले होते. संपूर्ण शहरात भक्ती आणि उत्साहाचं वातावरण यामुळे बघायला मिळालं. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यामुळे पोलीस प्रशासनानं चोख पोलीस बंदोबस्त ठिकठिकाणी तैनात केला होता. मलबार सागाच्या लाकडापासून बनवलेला हा पंचवीस फूट उंच रथ रंगीबिरंगी फुलांनी आकर्षक पद्धतीनं सजवण्यात आला. रथावर श्री बालाजी भगवानांची पंचधातूची मूर्ती विराजमान होती. सोळा पुजारी पूजा अर्चा करण्यासाठी उपस्थित होते. हा भव्य रथ जाड दोरखंडाच्या सहाय्यानं ओढला जातो आणि विशेष म्हणजे रथ थांबवण्यासाठी लाकडी मोगऱ्यांचा वापर करण्याची जबाबदारी गेल्या अनेक वर्षांपासून शहरातील हमाल आणि व्यापारी संघटनांकडे. ही मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गांवरून फिरून दुसऱ्या दिवशी बालाजी मंदिरापर्यंत पूजाविधी करून समाप्त करण्यात येते.
लक्ष्मीकांत गोविंद प्रसादजी काकडा, श्री बालाजी मंदिर संस्थान, गली नंबर चार, कोलगली, धुळे. एकशे शेहेचाळीस वर्षापासून चालत आलेला श्री भगवान बालाजीच्या नवरात्र महोत्सव व्रतयात्रा आज तीन ऑक्टोबर शुक्रवार भगवान बालाजींची रथयात्रा सकाळी ठीक अकरा वाजता बालाजी मंदिर कोलगली धुळे इथून निघाली आणि भगवंत एकशे शेहेचाळीस साल वर्षापासून भगवंत बालाजींची रथयात्रा निघत आहे. धुळ्यातील तमाम भाविक भक्तगण, धुळे जिल्ह्यातील आणि प्रशासन, मीडिया म्हणा, पोलीस डिपार्टमेंट म्हणा, महानगरपालिका म्हणा, बी एस एन एलचं ऑफिस, तमाम धुळ्यातील बांधवांच्या सहकार्याने एवढी मोठी रथयात्रा ही पार पडत असते. तमाम धुळ्यांच्या सहकार्याने भगवंताचा रथयात्रा उत्सव शांततेत पार पडतो. आज एकशे आज भगवंत गेले, आता भगवंत परत घरात केव्हा येतील, म्हणजे मंदिरात केव्हा येतील तो प्रश्न आहे.
किती तासानंतर
कारण दोन दिवस यात्रा चालते कमीत कमी. शनिवारी माझा अंदाज आहे भगवंत चार ते पाचच्या मध्ये यायला पाहिजे. आणि तदनंतर आपण भगवंताच्या चरण स्पर्श म्हणजे वर्षातनं एकदा बालाजींच्या चरणाचा आपण एकदा लाभ देत असतो. त्यानंतर भगवंताचा अडीच तास महाअभिषेक चालतो आणि भर भगवंत आपल्या जागेवर तन्नापन्ना होत असतात.
नमस्कार, मी गणेश भीमजी पटेल, नमो व्यंकटेशाय. आज धुळे शहरात भव्य दिव्य असा रथोत्सव अ, पार पडत आहे. हे वर्ष एकशे शेहेचाळीस पूर्ण होऊन एकशे सत्तेचाळीस वर्षात पदार्पण करत असून अ, इच्छापूर्ती बालाजी भगवान प्रत्येक नवसाला पावणारा असा आमचा बालाजी.
अ, आज आमचा गोविंदा ग्रुप सर्व कालपासून रात्रीपासून या रथ उत्सवाच्या तयारीत आहे आणि आज भगवान बालाजी स- अ, रथामध्ये विचार र- रथामध्ये तिघी पद्मावतीजी, लक्ष्मीजी और स्वयं बालाजी तिघी रथामध्ये आज शहर भ्रमण करत आहे. आमचा आनंद हा गगनात मावणार नाही इतका आहे. आणि धुळेकर जनतेला मी विनंती करतो की कृपया मद्यपान केलेल्या व्यक्तींनी रथाला हात न लावणे ही विनंती आहे. आणि सर्वांनी रथाच्या आजूबाजूला अ, मोगरीवाले असतात, त्यांच्या जवळही उभं न राहता आपली स्वतःची काळजी घ्या व इतरांची काळजी घ्या. मी धुळेकर जनतेला विनंती, सर्वांनी सहकार्य करावे आणि आपला रथोत्सव चांगल्या प्र चा- चांगल्याप्रमाणे पार पडावा आणि भगवान बालाजी उद्या आपल्या सुखरूप घरी पोहोचावे हीच विनंती. अ, साधारणतः उद्या चोवीस ते तीस तास धरले आहेत, पण अ, भाविक अ, फार अ, इच्छेने अ, राहतात, म्हणून अ, प्रत्येकाची आरती ही अ, वेळ देणार आहे मी आरतीला. आणि टाइम आपण सांगू नाही शकत, कारण भक्त वाढले आहेत, बाहेर बाहेर गावाहूनही भक्त येतात.
माझं नाव दीपक सोनी, आमच्या दुकानाचं नाव दीपक गोल्ड. आम्ही लहानपणापासूनच मी बघत आलोय म- बालाजीचं मोठं रथ, त्या म्हणजे तेव्हापासूनच बालाजीच्या रथाचं खूप क्रेज आहे आणि आम्ही दरवर्षी खूप थाटामाटाने पूजा संपन्न करतो. आम्हाला लोकांना अपेक्षा असते बुवा, यांच्या दुकानासमोर थांबवलं आपल्याला काहीतरी हजार दोन हजार रुपये भेटतील, अजून काही नाही.
काही शेतकरी संदर्भात काय बोलले का?
मागणं मागितलं का बालाजी भगवानकडे?
मागणं मागले का तुम्ही?
बापरे बाप, शेतकऱ्यांसाठी आधी, नंतर दुकानासाठी.
काय मागितलंय?
काय मागितलं नेमकं?
ओला दुष्काळ जो आहे त्याचं निरासन करा, सगळ्या शेतकऱ्यांना चांगला सुखाचे दिवस दाखवा, सोन्याचे दिवस दाखवा.
Bureau report, Lumbini News, Dhule.